भगवान महावीर अध्यासनासाठी शासनाकडून सर्वतोपरी सहकार्य, पालकमंत्री प्रकाश आबिटकर. शिवाजी विद्यापीठाच्या पूर्व परिसरात अध्यासन इमारतीचे भूमिपूजन. शिवाजी विद्यापीठाच्या भगवान महावीर अध्यासनाच्या इमारतीसाठी शासन स्तरावरून सर्वतोपरी सहकार्य मिळवून देण्याची ग्वाही आज महाराष्ट्राचे सार्वजनिक आरोग्य मंत्री तथा कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री प प्रकाश आबिटकर यांनी दिली. शिवाजी विद्यापीठाच्या पूर्वेकडील परिसरात महावीर अध्यासनाच्या इमारतीच्या बांधकामाचे भूमिपूजन मंत्री आबिटकर यांच्या हस्ते संपन्न झाले. भूमिपूजनानंतर झालेल्या समारंभात ते बोलत होते. अध्यक्षस्थानी कुलगुरू डॉक्टर दिगंबर शिर्के होते, तर प्र कुलगुरू डॉक्टर प्रमोद पाटील, कुलसचिव डॉक्टर विलास शिंदे प्रमुख उपस्थितीत होते. पालकमंत्री श्री आबिटकर म्हणाले, एरवी शासन म्हणून आम्ही नेहमी देण्याच्या भूमिकेमध्ये असतो. अद्याप तथापि विद्यापीठाच्या भगवान महावीर अध्यासनासाठी आज प्रथमच अनेक दात्यांच्या हातून देणगी निधी स्वीकारण्याची दुर्मिळ संधीही लाभली आहे. आपल्या कष्टाची मिळकत आपण अध्यासनासाठी देत आहात, ही उल्लेखनीय बाब आहे. दातृत्वातून मिळणारा आनंद मोठा असतो. शिवाजी विद्यापीठाने समाजाशी नाते जोडल्याने या अध्यासनाच्या कामाची उंची वाढली आहे. हे कोल्हापुरातच होऊ शकते. विद्यापीठाने आपल्या विविध अध्यासनांच्या माध्यमातून लोकशिक्षणाचे भरीव कार्य केले आहे. त्यामुळे शिवाजी विद्यापीठ हे महाराष्ट्राचे एक भूषणच ठरले आहे, असे गौरव उद्गारही त्यांनी काढले. या प्रसंगी उपस्थित असणाऱ्या मान्यवरांनी अध्यासनाला उत्स्फूर्तपणे देणगी जाहीर केल्या. त्यामध्ये रावसाहेब देशपांडे आणि गिरीकर, सुरेश रोटे, प्रफुल्ल भालचंद्र चमकले, ॲडव्होकेट महावीर बिदगे, जयसिंगपूरचे प्राध्यापक अण्णासो इसराना, उद्योजक नेमचंद संघवी यांनी प्रत्येकी एक लाख रुपयांची देणगी जाहीर केली. एक कोटी अकरा लाखांचा निधी जमा. भगवान महावीर अध्यासन हे लोकवर्गणीतून उभे करण्याचे शिवाजी विद्यापीठाने ठरवले आणि त्यानुसार लोकवर्गणीसाठी आवाहन करण्यात आले. त्यामधून सुमारे एक कोटी अकरा लाख रुपयांचा निधी प्राप्त झाला असून त्यामधूनच पहिल्या टप्प्यामध्ये तळमजल्याचे काम पूर्ण करण्यात येणार आहे. या कामासाठी चौऱ्याऐंशी लाख पाच हजार चारशे एक रुपये इतका खर्च प्रस्तावित असून बारा महिन्यात हे काम पूर्ण करावयाचे आहे. सांगलीचे प्रमोद चौगले हे या कामाचे वास्तुविशारद आहेत. Police of India News मीडियासाठी संपादक डॉक्टर युवराज मोरे.
नमस्कार. शिवाजी विद्यापीठामध्ये भगवान महावीर अध्यासन वीस एक वर्षापूर्वी सुस्थापित झालं.
आणि हे एक अध्यासन असं आहे की ते समाजातील सर्वांनी एक त्याला पाठबळ देऊन सुस्थापित केलेलं एक अध्यासन आहे. आणि या अध्यासनामार्फत भगवान महावीर यांची शिकवण, यांची तत्वे जी आजच्या काळामध्ये अतिशय उपयुक्त आहेत, त्याचा प्रचार आणि प्रसार करणं अविरतपणे चालू आहे. तर आज याच अध्यासनाची एक इमारत करण्याचं प्रयोजन केलं होतं, त्याचा भूमिपूजन समारंभ आज माननीय पालकमंत्री आदरणीय नामदार प्रकाश आबिटकर साहेब यांच्या शुभ हस्ते होतोय. तर या इमारतीचंही वैशिष्ट्य असं की लोकसहभागातून ही इमारत उभारली जाते. म्हणजे विद्यापीठाच्या बऱ्याच इमारती हा एकतर विद्यापीठाच्या निधीतून किंवा सरकारी निधीतून उभारल्या जातात, परंतु ही एक इमारत अशी आता उभारत आहे की त्यासाठी सगळा निधी हा समाजातून एकत्रित आलेला आहे. आणि आजच्या राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाच्या निमित्तानं मूल्य शिक्षण देण्याची जी काही आज आवश्यकता आहे ती या अध्यासनाच्या मार्फत निश्चित पुरी होणार आहे. इमारत अतिशय चांगली, सुबक आणि पर्यावरणपूरक, पर्यावरणाला सुयोग्य अशी अशा प्रकारची इमारत उभारली जाणार आहे. शिवाजी विद्यापीठाचा हा अतिशय महत्त्वाकांक्षी प्रोजेक्ट जे आहे त्याची सुरुवात आज होत आहे आणि त्याचा एक वेगळा आनंद आहे. धन्यवाद, नमस्कार.